सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक छळ करून दागिने आणि पैशांची हुंड्यासाठी मागणी केल्याने होत असलेल्या त्रासाला कंटाळून पीडित विवाहितेने एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पत्रकार परिषद घेऊन आपल्याला न्याय मिळावा अशी मागणी माहिती देताना केली आहे. या घटनेची तक्रार दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी नोंदवण्यात आली होती. तर सासरच्या मंडळींमधील पाच जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून या तक्रारीनुसार योग्य तपास करण्यात येईल अशी माहिती पेण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी पत्रकारांना दिली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये पीडित प्रज्ञा पाटील पूर्वाश्रमीची प्रज्ञा सूर्यकांत भगत राहणार पेण हिने आपल्याला सासरच्या मंडळींकडून वारंवार शारीरिक व मानसिक त्रास देणे तसेच आई वडिलांकडून रोख तीस लाख व सोन्याच्या दागिन्यांची मागणी करणे आणि शिवीगाळ व हुंड्यासाठी धमकावण्यात येत असल्याची माहिती दिली आहे. तसेच रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी योग्य न्याय करून संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी देखील केली आहे.
लग्न हे पेणमध्ये झालं. माझे सासू सासरे आणि माझा दीर, माझी नणंद आणि तिचा हजबंड हे मला कंटिन्यू त्रास देत आहेत. त्रास दिल्यानंतर माझ्याकडनं पैशांची मागणी, माझ्याकडनं दागिन्यांची मागणी आणि हे सर्व त्यांना देऊनही हे सगळं त्यांना देऊनही ते माझ्याकडनं अजून पैशांची मागणी करतात, नाहीतर मला हाकलून टाकणार हे सगळं बोलतायत. आणि मला येऊन घरी मारहाणही करतायत. इवन त्यांचा प व्याजाचा धंदा आहे हे मी जेव्हा त्यांना बोलली का आता मी व्याजासाठी पैसे तुमचे देऊ शकत नाही, तर तरी मला येऊन पुन्हा पुन्हा मागणी करतायत आणि मला हाकलण्याचा प्रयत्न करतायत जिथे मी राहते. आता मी त्यांच्यावरती केस गुन्हा दाखल करते.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.